अजून पोळ्या राहिलेल्या आपल्या डब्याच्या.
मेथीची भाजी झाली, ठेचा करायले, दही द्यायची.
आई, मला सगळेजण माहिती आहे का, मेथीची भाजी जास्त असते म्हणते डब्यात.
आमच्या शेतातच मेथीची भाजी म्हणा.
पण ते म्हणते जास्त तू मेथीची भाजीच नाही तुझ्या डब्याला, दुसरी काही भाजीच बनवून देत नाही तुला.
बटाट्याची भाजी.
काय केलेलं आहे भाजी?
बटाट्याची भाजी.
आज आहे बटाट्याची भाजी. दाखव. हे बघा, बटाट्याची भाजी, पोळ्या. हे बघा, दोघी जणी मस्तपैकी अभ्यास करते. अभ्यास करती? अभ्यास 1 2 लिहिती का?
बैस खाली.
घासा.
खाली बैस.
तर मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सकाळी सकाळी बघा, आंघोळ नाही केली हिनं, काही नाही, आणि भांड्यापाशी बसली भांडे घासायचे. रोज तिच्या मम्मीचं बघती आणि तसे भांडे घासती, सगळे भांडे पांगून टाकती. भांडे घासतो का? आ? छान छान भांडे घासती. हे बघा, कार्टून सगळे भांडे पांगून ठेवती, कपडे पांगून ठेवती, धुणं पण धुती. धुणं धुता येतं का तुला? कपडे धुती का? ए दीदी, कपडे धुती का तू? चमचे कुठं ठेवते आई? रॅकमध्ये ठेवून दे. ठेव रॅकमध्ये. तर मित्रांनो, आपला 2 दिवस झाले व्हिडिओ नाहीये. व्हिडिओ नाही काढला ना? व्हिडिओ नाही काढायला मी, नाही काढायला व्हिडिओ. म्हणलं की लगेच हाताची घडी घालती. चला घासा भांडे,
भांडे घासा.
तर आईचा स्वयंपाक चालू आहे. आप्या स्वयंपाक. हे बघा, थोडं पाणी दिसलं की लगेच सुरू होऊन जाते. हे बघा, काय केलेलं आहे भाजी?
बटाट्याची भाजी.
आज आहे बटाट्याची भाजी. दाखव. हे बघा, बटाट्याची भाजी, पोळ्या. कारण काल पण फक्त पोळ्याच नेल्या होत्या डब्याला. आणि कालचा विषय असा होता की ओम भाऊच्या मुलीला दवाखान्यात न्यायचं होतं आम्हाला, त्याच्यामुळे मी फक्त घरून पोळ्याच नेल्या. आणि संभाजीनगरला जायचं होतं, त्याच्यामुळं मग भाजी गिजी काही नेली नाही, कारण आमचं काम माहीत नव्हतं कधी होईल काय होईल. त्याच्यामुळं पण काम आमचं लवकर झालं. मुलीला हॉस्पिटलमध्ये दाखवलं, सगळं ओके सांगितलं आणि आम्ही लगेच वापस आलो. त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. नाहीतर मग मी रोज भाजी आणि पोळी नेत असतो. आणि काल शॉपमध्ये पण भरपूर गर्दी होती, कारण आपलं ऑफर चालू आहे. ऑफरमुळं भरपूर अशी गर्दी होती आहे शॉपमध्ये. पण आमच्या दोघांना पण तिकडं जावं लागलं, त्याच्यामुळं सोनू, रामा आणि ते निरंजन होते.
ए बुबू करायची का तुला? ए दीदी.
तुला आंघोळ करायची का?
नाही झाली आजी माझी आंघोळ. ते आजी बघ कुठं चालले.
ती येईल तिकडं.
ए पम्या. तर मित्रांनो, आज आईचं चालू आहे ठेसा करणं. हे बघा, पण आमच्या इथं ठेशाचं म्हणजे जास्त प्रमाणे आम्ही ठेसा नेहमी आपल्या इथं असतो. आई 2-3 दिवसाला 2-3 दिवसाला बनवतच असते. हे बघा, पोळ्या राहिल्या काय? अजून पोळ्या राहिलेल्या आपल्या डब्याच्या.
मेथीची भाजी झाली, ठेचा करायली, दही द्यायची.
आई मला सगळेजण माहिती आहे का, मेथीची भाजी जास्त असते म्हणते डब्यात.
आमच्या शेतातच मेथीची भाजी म्हणा.
पण ते म्हणते जास्त तू मेथीची भाजीच नाही तुझ्या डब्याला, दुसरी काही भाजीच बनवून देत नाही तुला.
बटाट्याची भाजी,
पण मला तसं विषय नाहीये, कारण कसं आहे माहिती आहे का, डब्यात न्यायचं म्हटलं ना, पतली पतली भाजी डब्याला सांडून जाते ती शक्यतो, जास्त करून मजा नाही राहत तिची.
शेंगाची भाजी आवडत नाही याला. आम्ही वरण नाही करत मला.
त्याच्यामुळे शक्यतो मी कोरडीच भाजी नेतो.
बटाट्याची चटणी,
बटाट्याची झालं, मेथीची झाली, गोबी झालं, अशाच नेतो.
गोबी, वरण भात नेतच नाही, संध्याकाळी करतो आम्ही वरण भात.
हां, त्याच्यामुळं एक टाईम मी तर तरी कोरडंच खातो. ठेसा बिसा, चिवडा, दही बी हे सगळं घेऊन जातो, त्याच्यामुळं काही वाटत नाही एवढं, ॲडजस्ट होऊन जातं आहे.
दही करतो आम्ही दुधाचं चांगलं.
हां, तुझा आणि सानवीचा व्हिडिओ मस्त आला ना, आजीचा आणि तिचा तर एकदम मस्त आलेला आहे. सगळ्यात जास्त आजीचा आणि सानवीचा व्हिडिओ बघितला. आपू, ए आपू, ते बघा अशा प्रकारे आपलं ठेस्याचं काय काय टाकलं, शेंगदाणे, मिरच्या आणि लसण.
लसूण, जिरे, कोथिंबीर.
आणि ते ठेसा हे झाल्यानंतर डबल तू तव्यावर हे करते त्याला भाजून घेते का?
हो.
वा, उद्या एखादी नवीन भाजी तरी करून द्या राई, तुझी रेसिपी तरी दाखवू आपण मस्त पैकी.
अरे राम,
चालेल, तिखट वाटतं मिरच्या.
रेसिपी करू कोथीच्या पानाच्या वड्या आणून भाजी करू मसाल्याची,
हां हां, उद्या का?
नाही तर पालखाच्या पानाची.
आहे पण हे याच्यात असं हे केलं. पहिले कसं करत होती तू ठेसा?
तांब्याला.
हा, ते तवा लय भारी लागायचं, पण ठेच्यासोबत आहे भाकरीच पाहिजे काही म्हणतो.
बाजरीच्या भाकरी आणि ठेचा.
बाजरीच्या भाकरी भरपूर जणांना आवडत असेल, पण आपल्याला ज्वारीची असली तरी जमतं. पण भाकर आणि ठेचा जर म्हणलं ना एकदम खतरनाक. आणि जर शेतात असन, समजा वावरात गेलेला असन आपण, तर मग तर विषयच नाही. आजी वावरात जायचं का?
चाल मग.
उद्या चला
उद्या जाऊ आपण सगळे. पण आजी लय लोक म्हणते की आया म्हातारीला घेऊन जाऊ नका, आजीबाईला घेऊन जाऊ नका, तुला काय त्यांना वाकत चालावं लागतं, तू व्हिडिओ बनवतो.
उद्या रविवार. त्याला शेत पाहण्याची लय आवड, त्याला आवड आहे शेत वावर पाहण्याची.
तुमची जायची इच्छा आहे का नाही सांगा बरं.
जायचं मला वावरात.
मग लोक नाव ठेवते ना की आजीला चालता येत नाही तरी कशाला घेऊन जातो.
मग गाडी असल्यावर काय झालं?
नाही नाही, थोडं बी चालल्या तुम्ही तर वाकून,
वाकरवर चालतंय ना,
एक तर उचलून तुम्ही घेऊ देत नाही.
वाकरवर चालते ना, वाकरवर.
हा, आज मागच्या व्हिडिओला एवढे बोलले की तुला समजत नाही का, तू व्हिडिओसाठी त्याला घेऊन गेला, असं झालं तसं झालं, त्याला चालता येत नाही.
त्याला आवड आहे म्हणा शेतीची.
तुमचे किती वर्ष आहे आजी शेतीत गेले तुम्ही? त्यांच्या कमीत कमी 70-75 वर्ष त्यांनी शेतीत काम केलं. आणि आता तरी किती आहे?
15 वर्ष झाले.
नाही मग जास्त केलं समजा 80-85 वर्ष त्यांनी शेतीत काम केलं आणि आता 10-15 वर्ष झाले ते जात नाही. पण त्यांची जी सवय आहे ती त्या कधीच मोडू शकत नाही आणि त्याच्यामुळे आपण पण जास्त त्यांना परेशान करत नाही शक्यतो. ओ काढून टाकू टोपी, थंडी नाही वाजत तुला? शेतात यायचं का तुला? शेतात यायचं? आजीसोबत यायचं का सांग?
वावरात.
आजीसोबत यायचं का सांग?
वावरात आपण वावरात जाऊ चाल.
ते आजी आजी वावरात चालले.
आपण दोघी जाऊ.
अगं व्हिडिओ घेतोय मी, व्हिडिओ देत नाही का तू?
हा
इकडे बघ, इकडे बघ, हाय कर सगळ्यांना, हाय कर, प दे, प दे,
तिथं ते
मी रोज तुला जगात
ए प दे, प दे दिदे.
खाजायच लागलं बापा, पिशी झाली त्या खाजिन्यानं. हा
मच्छर डसलं तुला? काय डसलं?
हे काय आहे?
मच्छर, मच्छर किती डसले?
दोन.
2.
हा
उभा राह ना मग.
तर आपल्याला जायचंय उद्या शेतामध्ये.
ते बटन टाक,
काय करावं आता?
काय म्हणते आई?
इन्व्हर्टरचं बटन टाक.
तिथं दूध एका फोड आल्यावानी.
बरं बरं, झालाय रेडी.
हा
हे बघा अशा प्रकारे ठेचा आपला रेडी झालेला आहे.
चला सांडल सांडल तिथे.
आज डब्याला दे आहे मग थोडा. ए कुठं चालला?
हा
आजी सोबत कुठं चालली? बोर चालली का? वावरात का? काय आणायचे? हरभरा आणायचे खायला?
ऊस.
ऊस.
हा बरं.
तर मित्रांनो उद्या आपल्याला जायचंय शेतामध्ये, कारण आपला हरभरा खायला आलेले मस्तपैकी. आणि मस्त
उतर ना तू, मी उतरते मग. बाई काय आहे ग
आजीला पण यायचंय. आजीला एकदम आनंद होतो आपल्याला वावरात जायचं जर असेल तर.
बया,
पण आजीसोबत पहा कशा गप्पा आणती.
चला बाई, चला.
कुठं चालल्या दोघी? हे बघा, धुणं धुणं चालू आहे. काय करते का?
धुणं.
धुणं धुती का? हे बघा, चप्पी धुणं धुती. धुना कपडे धुती, रुमाल.
काय कशी घसाडेला आहे ती.
हे बघा, रोज बघते तर किती मस्त धुणं धुती. हे बघा, दोघी जणी मस्त पैकी अभ्यास करते. अभ्यास करती? अभ्यास 1 2 लिहिती का मग? 1 2.
ते उमटतच नाही.
अभ्यास करायला लागली. ए ए ए पागल.
त्या पाय तोंडात हात घालून शी ये.
शी आहे ना ते, जल्ली तिथं.
आ हा शी ग.
चल, 1 2 लिहि, चल. महाराज, हे बघा, इकडं महाराज दिसते. शिवाजी महाराज की जय. हा. आजी पण आहे. कुठे आपली आजी? कुठे? ह्या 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 कोणाची आजी आहे? आजी कोणाची आहे? ते कोण आलं? ते बघा, सोनू आलाय. आपल्याला आता लगेच निघायचंय. कोण आलं? काका. कोण आलं? ए आप्या.